राम. मी आप्पासो इमाम नदाफ, ऑर्केस्ट्रा सुनील कुमारचा लेखक, दिग्दर्शक, निर्माता असं मी तिहेरी काम करतोय. काय हां, मी आपलं आलो इकडे सहज.
हा.
कसं माहिती आहे काय, आपलं नदीकडेला आपलं टाइमपास करावं, जरा गाणी म्हणावं, काय तर करावं, असं एन्जॉय करण्यासाठी आलेलं आहे.
हा. हा. असं आहे होय.
हां, आता त्याचं काय आहे, मी 1978पासून या क्षेत्रात आहे.
हा.
वयाच्या 16 वर्षी मी या ऑर्केस्ट्रा प्रथम धनंजय वरेकर निर्मित अमर म्युझिकल नाईट, त्यानंतर मग आम्ही स्वतः कुमार वरेकर आणि आप्पा नदाफी मिळून न्यू आकाश म्युझिकल नाईट चालू केलं. त्यातसुद्धा आम्ही निर्माते म्हणून काम केलं. त्यानंतर काही वर्ष चालले, त्यानंतर चालले नाही. ती पार्टी बंद करून काही कलाकार सुनील कुमार ऑर्केस्ट्रामध्ये गेले आणि काही कलाकार राष्ट्रसेवामध्ये गेले. त्यामुळे आमची पार्टी बंद पडली. मग मी सुनील म्युझिकल नाईट, पूर्वीचं सुनील म्युझिकल नाईटमध्ये काम करू लागलो. त्या तिथं 2-3 वेळा मी विनोदी कामं केली. विनोदी काम करून मला जरा कॉमेडीचं काम जे हौस होती म्हणताना मी कॉमेडी कामं घेत होतो प्रत्येक वेळेला.
बर.
डान्स करतो, कॉमेडी काम करतो. त्या कॉमेडी काममध्ये मला एक डायलॉग आठवतं चांगलं. माझं नाव पांडू, पांडू कायम म्हणजे विनोद कामाला पांडूच नाव मला मिळायचं. मला काय म्हणणार ती नटी, पांडू आणि कुचका दांडू. कुचका काय असतोय, चांगला काळा कुळकुळ शिशाचा आहे बघ तर चन्नी अशी कोलवतो अशी कोलवतो, चन्नी जाईल डोंगरात दांडू राहील कधीच. असा हा विटी दांडू स्पेशलिस्ट पांडू, संसार आपला मांडू, नको का माझं प्रेम सांडू. हे असा मला डायलॉग ती फार आठवते अजूनसुद्धा. काय जवळजवळ 40 वर्ष झालं त्या डायलॉगला, तरीसुद्धा मला पाठ आहे ते डायलॉग. तसंच काही खलनायकाचे कामं केलं, काही नाटकामध्ये हिरोची कामं केलं, काही नाटकामध्ये सुद्धा म्हाताऱ्याची भूमिकासुद्धा केलं, वडिलांची भूमिका केलं. माझ्यापेक्षा हिरो जवळजवळ 20 वर्षांनी मोठा असताना त्याच्या बापाची भूमिका मी केलो.
वा, क्या बात.
मिळवत्या बायकोच्या नवऱ्यामध्ये बापाची भूमिका मी केलो. अरुण माने, चंदा माने माझे मुलगा आणि सून असे त्यांनी पात्रामध्ये होतं आणि मी त्यांच्या बापाची भूमिका केलो होतो मिळवत्या बायकोच्या नवऱ्यामध्ये. आणि त्यानंतर राष्ट्रसेवामध्ये मायेला मुकलेली माणसे या नाटकात शिकायचे काम केलं. शिक म्हणजे मराठी बोलायला शिकत असतोय तो, मराठी हिंदी मिक्स करून मराठी बोलत असतोय. मेरे को क्या मालूम, मैं गया था, वो आए सामने, मेरे को उससे प्यार हुआ, एवढं मी डायलॉग असायचा, तो डायलॉग म्हणायचं मी. असं करत करत जवळजवळ 40 वर्षे या क्षेत्रामध्ये मी काम केलं आहे. अजूनसुद्धा काम करायची इच्छा आहे माझी आणि जोपर्यंत जीवात जीव असोपर्यंत मी नाटकात काम करणार, त्याशिवाय माझी तब्येत चांगली राहत नाही. मध्ये मला एकदम अटॅक आला होता. अटॅकमध्ये 2 वर्ष मी हातरुणावर होतो. त्यानंतर जेव्हा नाटक कोरोनामध्ये 2 वर्ष हातरुणावर होतो, ज्यावेळी कोरोना नाटक चालू झाला तेव्हापासून माझी तब्येत सुधारली आणि का आतासुद्धा अजून मी धडधडीत आहे, ठणठणीत आहे.
तुझ्यासाठी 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 आले वना, अरे काना रे तुझ्यासाठी आले वना, खरंच काना रे तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना, अरे काना रे तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी
बाय अग बाय अग बाय अग बाय, जानू विना रंगच नाय. अग बाय अग बाय अग बाय, जानू विना रंगच नाय. जीव सुद्धा हजार, त्याच्या विना माझ्या जीवाच जा. माझ्या मम्मा विना रंगच नाय. अग बाय अग बाय अग बाय, जानू विना रंगच नाय.
काय करायचं, जुनी काय म्हणून लई आठवणी यायची, आपण काय करायचं, खास आठवणीसाठी इथं आलोय आपण. हां
तुझ्या जवानी ग, तुझ्या इशाऱ्यान ग, माझ्या काळजावर घातला या घाव. या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव.
अरे वा,
हो बघताच तुझ्यावर प्रेम झालं ग, काळजात मार्केट तू जाम केलं ग. मी झालो पागल तुझं याड लागल, मी झालो पागल तुझं याड लागल, माझ्या काळजावर तुझं नाव. या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव. म्हणजे तुम्ही बरीच वर्ष झालं चांगलं म्हणजे खस्ता खाल्लायचा म्हणा.
40 वर्ष.
40 वर्ष म्हणजे घरंदाजीच आहे तुमचे सगळे कलाकार सगळे घरातले, आहे की नाही?
हां, घरातला मी एकटाच पहिला चालू झालं, नंतर माझ्या पाठीमाग माझी मुलं चालू झाल्यात, त्यांनी आता कार्यक्रम काम करतात त्यांनी.
हां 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 बरोबर. ते ना मालक, पण मी काय म्हणतो माहिती आहे काय, आत्ता सध्याचा जर ट्रेंड जरा वेगळा झालाय हो, नाही जमाना जरा वेगळा आलाय.
होय.
छत्रपतींच्या शूर मर्दानो होऊ नका बैमान, तुम्ही होऊ नका बैमान, तुम्हाला शिवरायांची आन, शिवरायांची आन. जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी छत्रपतींच्या शूर मर्दानो,
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. शूर मर्दानो, शूर मर्दानो,
छत्रपतींच्या शूर मर्दानो होऊ नका बैमान, तुम्ही होऊ नका बैमान, तुम्हाला शिवरायांची आन, शिवरायांची आन. जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
हर हर महादेव गरजत उठले, लढले मैदानी. हर हर महादेव गरजत उठले, लढले मैदानी. परवाना केली आपल्या जीवाची शूर मावळ्यानी. सैनिकांचे शूरवीरांचे,
शूरवीरांचे, शूरवीरांचे,
सैनिकांचे शूरवीरांचे व्यर्थ नाही बलिदान, व्यर्थ नाही बलिदान, तुम्हाला शिवरायांची आन, शिवरायांची आन. जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय, जय शिवाजी.
जी खरी कला आहे ती लोप पावत चालल्या.
हाँ.
वा ढोलकी वाजवणं म्हणा किंवा आर्गन वाजवणं म्हणा किंवा स्वतः गाणं म्हणणं, हे सगळं लोप होत जाणार आहे.
हम्म.
कारण हे डॉल्बी लावायचं आणि डॉल्बीवर नाचत असं चाललंय. आणि रिमिक्स गाण्यामुळे तर सगळ्या गाण्यांची वाट लागल्या. कुठली गाणी घ्यायची आणि कुठलं नाही हे कळतच नाही आम्हाला. आणि ते तरुणांना तेच गाणं हवं असतंय म्हणतात.
हम्म.
त्याप्रमाणे आम्हाला वारं व्हायला तसं पाठ फिरवावं लागते. जसं वाहत्या पाण्याचा आपला हात व्हायचं म्हणून आम्ही जसं वाहतंय पाण्यात तसं आम्ही बी वाहत जातोय. त्याला काय इलाज नाही हो, कारण का जे प्रेक्षकांना पाहिजे ते आम्हाला द्यायला पाहिजे.
हुए नामवर बेनिशां कैसे कैसे जमी खा गई नौजवान कैसे कैसे. आज जवानी पर इतराने वाले कल पछताएगा.
आज जवानी पर इतराने वाले कल पछताएगा.
आज जवानी पर इतराने वाले कल पछताएगा. चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा.
चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा.
ढल जाएगा, ढल जाएगा.
ढल जाएगा, ढल जाएगा.
तू यहाँ मुसाफिर है, ये सराय पानी है. चार रोज की मेहमा तेरी जिंदगानी है.
तेरी जिंदगानी है, तेरी जिंदगानी है.
सर जमी सर जेवर कुछ न साथ जाएगा. खाली हाथ आया है खाली हाथ जाएगा.
खाली हाथ जाएगा, खाली हाथ जाएगा.
जान कर भी अनजाना बन रहा है दीवाने, अपनी उम्र पानी पर तन रहा है दीवाने.
तन रहा है दीवाने, तन रहा है दीवाने.
किस कदर तू खोया है इस जहां के मेले में, तू खुदा को भूला है फंस के इस झमेले में.
फंस के इस झमेले में, फंस के इस झमेले में.
आज तक ये देखा है पाने वाला खोता है, जिंदगी को जो समझा जिंदगी पे रोता है,
जिंदगी पे रोता है, जिंदगी पे रोता है.
मिटने वाली दुनिया का एतबार करता है, क्या समझ के तू आखिर इससे प्यार करता है,
इससे प्यार करता है, इससे प्यार करता है.
अपनी अपनी फिक्रों में जो भी है वो उलझा है,
जो भी है वो उलझा है, जो भी है वो उलझा है.
जिंदगी हकीकत में क्या है कौन समझा है,
क्या है कौन समझा है, क्या है कौन समझा है.
आज समझ ले, आज समझ ले कल ये मौका हाथ न तेरे आएगा, वो गफलत की नींद में सोने वाले धोखा खाएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा,
चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा.
ढल जाएगा, ढल जाएगा, ढल जाएगा. वा.
प्रेक्षकांना जे लागते ते दिलं तर ते आमचं मानतात, नाही तर आम्हाला साधं कोण कार्यक्रमाला सुद्धा बोलवत नाहीत. काय करायचं मग?
तरी सुद्धा आहे की नाही, आता सध्या लावणी ऐकणारी लोक जे आहेत ती बऱ्यापैकी तर आहेत, पण त्याच्यापेक्षा जास्त जर आत्ता सध्या आपल्याकडं म्हणजे पब्लिक जर असेल तर ते पब्लिक आत्ताच्या जमान्याचं आहे, डॉल्बीच्या जमान्याचं आहे.
हां,
कारण त्यांना आता सध्या आता तुम्हाला माहितीच आहे, हे नाद एकच बैलगाडा शर्यत, परत आणखी वेगवेगळी गाणी आहेत, ती सगळी म्हणजे म्हणजे फेमस होत आहेत की बाबा लावणीपेक्षा आत्ता त्याचा ट्रेंड जास्त आहे.
होय होय. अहो
मग त्याच्यावर तुम्ही इथून पुढे काय काम कराल?
काय करायचं आता? काय आता गायक लोकांचं बी काम राहिलं नाही किंवा वादक लोकांचं बी काम राहिलं नाही.
बरोबर.
नुसतं डॉल्बी लावायचं आणि नाचायचं, त्याला म्हणायचं ऑर्केस्ट्रा. हे असा ऑर्केस्ट्रा नव्हता पूर्वी. आम्ही एक एक वेळा 2-2 3-3 वाजूपर्यंत नुसतं नाटक करत होतो आम्ही.
वा.
नाटक सकाळी 6 वाजेपर्यंत नाटक चालायचं, 2-2 3-3 वाजेपर्यंत व्हरायटी करणार, तिथनं नाटक 6 वाजेपर्यंत नाटक करत होतो आम्ही.
हां. वा.
3 तास नाटक, 3 तास व्हरायटी, असं 6 तास आम्ही कार्यक्रम करतो.
हो.
आता काय 2 तास झाले की लोक लागतात गाणी म्हणा गाणी म्हणा, नाटकाला कोण सगळे प्रेक्षक पाठ फिरवत आहेत.
पाठ करू.
त्यामुळं अभिनेत्याचं उगम होणं कमी झाले, संगीतकार तयार होणं कमी झालेलं आहे, गायक लोक कमी तयार होणं कमी झालं आहे. त्यामुळे हे कला ही मेन जी मूळ कला आहे ती कला लोप पावत चालली आहे. तेच आम्हाला वाईट वाटते, पण करायचं काय, इलाज नसते म्हणून आम्ही वारं व्हायला तसं पाठ फिरवतोय.
नभाला नभाला ना बरची ना घाव पाहिजे, नभाला ना बरची ना घाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे,
तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे.
न भाला ना बरची.
ना घाव पाहिजे, ना भाला ना बरची ना घाव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे,
अरे वा, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. नव्या भाकिताचे स्वप्न ते हसू दे, तुझी भीम शक्ती जगाला दिसू दे,
तुझी भीमशक्ती जगाला दिसू दे, तुझी भीमशक्ती जगाला दिसू दे.
पुण्या गावकीचा दुवा साधरा रे, आहे भीम युगाचा नवा दाखला रे,
आहे भीमयुगाचा नवा दाखला रे, आहे भीमयुगाचा नवा दाखला रे.
ना पाटील पाटील रे, ना पाटील ना वाडा ना गाव पाहिजे, ना पाटील ना वाडा ना गाव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे,
खरंय, बरोबर आहे. तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला
तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे.
बरं, एवढं वर्ष झालं तुम्ही या क्षेत्रात आहे, म्हणजे तुम्ही एवढं काम केलेलं आहे, आता इतके वर्ष झालं तुम्ही करताय म्हणल्यावर म्हणजे तुम्ही एक कलाकारच थोडक्यात खरं म्हणलं तर.
होय होय.
मग पण ह्याच्यामध्ये तुम्हाला काय म्हणजे मिळालं का पुरस्कार वगैरे, हे म्हणजे असं काय आहे की बाबा ते लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे?
आता मी कलाकार काम करत राहिलोय, शासनानं काय माझी दखल घेतलेली नाही, कारण शासनापर्यंत मी पोचलो नाही. शासनाचे कार्यक्रम केलोय, लोक बेटी बचाव बेटी पढाव, स्त्री भ्रूण हत्या हे कार्यक्रम केलोय मी, पुण्याला दिल्लीला जाऊन असं कार्यक्रम केलेला आहे, पण शासनाने ते आम्हाला प्रमाणपत्र तेवढं दिलेलं आहे. बाकीच काय कोरोना काळात एक 5,000 रुपये तेवढं सरकारनं मला दिले.
मिळालं नाही.
ते 5,000 मला एकट्यालाच या अखंड गावात मला एकट्यालाच 5,000 मिळात, बाकी कलाकारांना मिळालं नाही. जवळजवळ 40 भर कलाकारांनी अर्ज केला पण त्यांना काही मिळालं नाही. माझी एकट्याची दखल घेऊन मला 5,000 रुपये शासनाने तेवढं. आता आम्हाला झालं शुगरमध्ये औषधाला गोळ्याला पैसे लागतात, दवाखान्याला पैसे लागतात, पण ते काय शासन दरबार काही मिळत नाही. आणि ह्या मिळकतीवर काय सीझनपुरतं काम आहे. आली सुगी फुलं घाल मागे तसं पुढं हाला असं चालू आहे आमचं.
खरं आहे, बरोबर आहे.
सीझन असलं की तेवढं आपलं 4 दिवस चालतात चांगलं.
हो
तिथनं पावसाळा बिवसाळा आला की औषध गोळ्याला महाग होऊन बसतोय, काय करायचं? तेच आम्हाला दरबारी शासन दरबारी मागणी आहे, लवकर लवकर आम्हाला मानधन चालू करा, आम्हाला मिळेल त्या पैशात औषध पण तर घेता येत नाही, तर जगता येतं नीट. हे माझं एवढंच मागणं आहे शासन दरबारी.
नमस्कार, मी हयाचांद अप्पासो नदाफ, ऑर्केस्ट्रा सुनील कुमारमध्ये वडीलच आमचे निर्माता, त्यांच्याबरोबर आम्ही सुद्धा काम करतोय.
हो, नमस्कार. हां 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 हां. अरे बरं, ते नव्हे, मला एक सांगा, तुमचं तर डी फार्मसी झालंय ना?
हां हां, होय, शिक्षण पण झाले.
तुम्ही शिक्षण मोठं आहे तुमचं, मग तरी सुद्धा तुम्ही या क्षेत्रात कसं काय?
होय,
काय आवड
अहो आवड आवड, घरची का परंपरा, वडिलांची परंपरा जोपासत आम्ही पण पुढं आलो.
काय सांगता?
शिक्षण तर केलंच, शिक्षणाबरोबर शिक्षणातलं कामही सुद्धा चालू आहे, पण ही आवड गाणी सिंगिंग करायचं आहे, नाटकात काम करायचं आहे, वाजवायचं आहे.
बर, म्हणजे सगळं करताय तुम्ही?
हो.
म्हणजे भावी, म्हणजे आता हा भावी मालक तुम्ही जायचा म्हणा पुढचं.
हे मालक काय सगळे सगळे वडील करतात, त्यांच्याबरोबर आम्ही सुद्धा करतोय, जोपासतोय कला.
असं आहे होय.
हां.
बरं बरं, मला सांगा तुम्ही किती वर्ष झालं करायला लागला हे?
आता मी दहावीपासून ह्या क्षेत्रात आहे.
दहावीपासून?
दहावीपासून. दहावीचं शिक्षण घेत घेत परीक्षा देत मी त्या क्षेत्रात येत होतो. त्यावेळी फक्त मी लाईटिंग करायला येत होतो.
हां.
वडिलांच्या सोबत यायचं, लाईटिंग करायचं, फक्त बघायची एक आवड होती. मग त्याच वेळी अचानक एक डान्स करणारा कलाकार आमचा आला नाही. मग त्यावेळी असंच मारुती बंडगर, अप्पा नदाफ, माझे वडील माझे, त्यांनी सपोर्ट केला मला, जा तू डान्स करू शकतोस, तू जा स्टेजवर करू शकतोस.
बर.
हे असं त्यांनी जे सपोर्ट दिला आणि त्यावेळी मी स्टेजवर केलो, त्यावेळी मी डान्स करायला लागलो. त्यानंतर डान्सर म्हणून काम झालं. त्यानंतर नाटकामध्ये एक कलाकार एका दिवशी आजारी पडला. त्यावेळी मग वडिलांनीच म्हटलं, आज तू नाटकातसुद्धा काम कर, नाटकात तुला डायलॉग बोलायला येतील. त्यांचं जे माझ्या पाठीवर हात ठेवून बोलायचं होतं ते त्यांनी बोलले. त्यानंतर मी करू लागलो काम.
म्हणजे कलेची फॅक्टरी जर म्हणलं तर मग ते आप्पा नदाफ आहेत म्हणा.
हां, त्यांनी शिकवले.
हा, तुमच्या घरात.
हां, त्यांनी शिकवल्यानंतर आम्ही शिकत त्याचबरोबर शिक्षणाही ह्याच ऑर्केस्ट्रा धंद्यातून जे पैसा मिळत होता किंवा जो कमी खर्चात जे शिक्षण होतं ते आम्ही करत गेलं. वडिलांनी त्यालाही सपोर्ट केलं, कलाही शिकवली. त्यामुळे आम्ही दोन्ही कामातून आहे.
अरे वा वा वा, याला म्हणजे
आणि कोण कोण आहे?
आहे, मी आहे, माझा लहान भाऊ आहे, माझी मिसेस आहे, धर्मपत्नी आहे, रजाक आप्पासाहेब नदाफ.
मग काय. हा हा, लहान भाऊ पण आहे का तुमचा? काय सांगताय?
तोही ॲक्टोपाड वाजवतो, चांगला नाटकात काम करतो, डान्ससुद्धा चांगला करतो.
बर,
त्याचबरोबर माझी पत्नी शिपा हयात नदाफ ही सुद्धा या क्षेत्रात आहे.
नमस्कार. हा,
आमचे वडील तर आहेतच, मार्गदर्शक म्हणून आहेत, मालक म्हणून आहेत, सगळं नाटक वगैरे स्वतः लिहितात, लेखक आहेत, चांगले कॉमेडी पात्र करतात, हे सगळंच आहे.
अरे ए मग काय टेन्शन नाही सोडा. मग काय सुनील कुमार ऑर्केस्ट्रा काय बोलायचं कामच नाही, कारण सगळे घरातलेच आपले कलाकार आहेत. त्यामुळे आहे की नाही यांना म्हणजे कुठे बाहेर जायची गरजच नाही खरं म्हणलं तर. आणि मंडळी, मी पण त्यांच्यातलाच एक कलाकार आहे. माझं नाव राम कोळी.
चोरीचा मामला मामाही थांबला, हा चोरीचा मामला मामाही थांबला, प्रेमान देहात हाती, तूच माझी मैना करू नको दैना, या इश्काच्या गोड गोड राती. हा
रात सारी आपली घाई नाही चांगली, रात सारी आपली घाई नाही चांगली, तुम्ही माझ्या जन्माचे साथी, थोडा वेळ बसा जरा कळ सोसा, या प्रीतीच्या धुंद धुंद राती. ओ
ये ना राणी तू ये ना,
ना ना राजा ना ना ना.
तू राहू नको प्रीत अधुरी नको, दूर अशी तू राहू नको, प्रीत अधुरी ठेवू नको, रात नशिली तू ही रसिली, मदनाचा सुटलाय वारा.
आस जीवाला लावू नको, ध्यास असा हा घेऊ नको, आस जीवाला लावू नको, ध्यास असा हा घेऊ नको, प्रेम दिवाना करू हा, प्रीतीच लागलाय नारा.
हा. ये ना राणी तू ये ना.
ना ना राजा ना ना ना.
हा, जनतेनं भरपूर असं मला सहकार्य केलं. म्हणजे माझं नाव ऐकलं आप्पा नदाफ म्हणलं की लोक टाळ्या वाजवायचे. माझी इंटरव्ह्यू कला म्हणजे विनोदी कामात पडते हे म्हणून नाही, अजून सर काही काही लोक मला अजून आप्पा नदाफ तुम्ही एखादा डान्स करा, तुम्ही एखादं कॉमेडी काम करा असं म्हणतात. नाटक नाही, त्यामुळे मी काय करतो, अनाऊन्समेंटमध्ये आपलं कॉमेडी घेतोय, अँकरिंग काम करतो मी. अँकरिंगमध्ये एखादं विनोदी काम करतो, विनोदी बोलणं करतो, त्यातच माझं हाऊस भागून घेतो. कारण का आता नाटक म्हटलं की लोक पाठ फिरवल्यात नाटकाला.
वा.
नाटकात माझं काम असायचं, लोक पूर्वी मला आप्पा नदाफ आले म्हटलं की लोक टाळ्या वाजवायचे, शिट्ट्या वाजवायचं, कारण आता काहीतरी हसायला मिळतंय, काहीतरी चांगलं ऐकायला मिळतं असं म्हणत होते. पण आता नाटकाचा संबंध राहिला नाही, म्हणताना मी कॉमेडीमध्ये आपलं अँकरिंग करत करत कॉमेडी करत असतोय, त्यातच आपला हाऊस भागून घेतोय, चाललंय आपलं असं. आणि शासन काही काही जागी मला पुरस्कार दिल्यात. अकलूज येथे सदाशिव कारखाना आहे, त्या कारखान्यावर पुरस्कार दिला. खरोखरच तुम्ही उत्कृष्ट कलाकार आहे म्हणून कारखान्यातर्फे मला पुरस्कार दिलेत त्यांनी.
वा.
मोहिते पाटील, हां, विजयसिंग मोहिते पाटील यांनी मला पुरस्कार दिला होता. तसंच बारामतीला बाळासाहेब गावडे म्हणून कार्यकर्ते होते, त्या कार्यकर्त्यांनी मला उत्कृष्ट असं शिफारस दिली, उत्कृष्ट तुम्ही काम केला, उत्कृष्ट असं गाणी म्हटला, गाणीसुद्धा म्हणतो तुम्ही, उत्कृष्ट असं गाणी म्हटला म्हणून नाही त्यांनी मला पुरस्कार दिलेला आहे.
हां,
असं काहीतरी भरपूर असं मिळालं आहे. कोणी प्रमाणपत्र दिले आहेत, कोणी मानचिन्ह दिलं आहे, कोणी काय केलं असं दिलं आहे भरपूर. माझं घरात आहे ते काय सगळं असं पहिला पूर्वी मिळतो, पण आता काय कला म्हणून काय राहिलं नाही, उगाच आपलं चालायचं म्हणून चाललं आहे, आम्ही त्याच्या पाठीमागं आपलं जातोय, असं चाललंय.
तर खरंच या कुटुंबाचं कौतुक केलं पाहिजे, कारण इतके सगळे शिकलेले, वेल एज्युकेटेड आहेत. आप्पासाहेब नदाफ सुद्धा शिकलेले आहेत, त्यांचा मुलगा पण शिकलेला आहे, त्यांच्या सूनबाई पण शिकलेले आहे, पण तरी सुद्धा या कलेला त्यांनी मान देतात ना, हे यांचं काम खरंच हॅट्सऑफ करण्यासारखं आहे. कारण इतकं छान त्यांनी काम करतायत, गेले 40 वर्ष काम करतायत आणि आताही त्यांची मुलं कार्यरत आहेत म्हणल्यावर, आणि इथून पुढे सुद्धा मला वाटतंय ऑर्केस्ट्रा सुनील कुमार जर चालणार असतील तर हेच चालणार असतील असं मला वाटतं. आणि एक उदाहरण जर म्हणलं तर ह्यांचा एक छोटासा मुलगा, हा हा फार दिसतो, ह्याच्या तोंडावर जाऊ नका, फार कार्टून आहे आणि कलाकार आहे हा सुद्धा. हा सुद्धा इथून पुढं ह्यांचा वारसा चालवेल 100%. आणि मी माझी जर छोटीशी ओळख सांगायची म्हणलं तर मी सुद्धा कलाकार आहे. माझं नाव राम कोळी, मी सिंगर आहे. मी गेले 8 वर्ष झालं ऑर्केस्ट्रा सुनील कुमारमध्ये सिंगरचं काम करतोय, नाटक करतोय.
मी प्रशांत अरुण माने, कैलासवासी ढोलकी सम्राट अरुण माने यांचा चिरंजीव व लावणी सम्राज्ञी चंदा माने यांचा मी चिरंजीव. गेले जवळजवळ 35 वर्षे मी ढोलकी वादन, हार्मोनियम, कीबोर्ड, Octopad, drum set असे वादन करतो. या पार्टीमध्ये मी बरेच वर्षे म्हणजे कमीत कमी 20 ते 25 वर्षे आप्पा नदाफ यांच्याबरोबर मी काम करत आहे आणि ते माझे गुरुवर्य असल्यागत आहेत आणि मला भरपूर त्यांनी असं शिकवलं पण आणि आजपर्यंत मला त्यांनी भरपूर असा सपोर्ट दिलेला आहे आणि सुनील म्युझिकल ऑर्केस्ट्रा या माध्यमातून मला भरपूर काहीतरी त्यांच्याकडून शिकायला मिळालेलं आहे आणि मी यांच्याच ऑर्केस्ट्रामध्ये गेले 25 वर्षे काम करतो.
ऑर्केस्ट्रा सुनील कुमार जे आहे हे कार्यरत आहे गेले 25 ते 40 वर्ष. आता सध्याची कंडिशन जी आहे ही कंडिशन फार बेकार आहे हो, कारण तुम्हाला माहितीच आहे ना, हे असे डॉल्बीचे वगैरे गाणे आणि वेगवेगळ्या प्रकारचे ट्रॅक शो असल्यामुळे आहे ना, आत्ता सध्याची म्हणजे आपली जी परंपरा आहे म्हणजे लावणी असेल किंवा ऑर्केस्ट्रा असेल, लाईव्हवर जे असतात ना, ती सगळी कला आता लोप पावत चाललेली आहे. तर मला फक्त एवढं शासनाला म्हणणं आहे की बाबा म्हणजे आधीचे जे कलाकार होते या कलाकारांना त्यांनी सपोर्ट करावा. त्या लोकांनी म्हणजे त्यावेळेला भरपूर खस्ता खाल्लेल्या आहेत. त्यावेळेला कुठे आत्ता जी म्हणजे कला आहेत ना आपले आत्ता लावणी शो आहेत किंवा आणखी आत्ता नवीन ट्रॅक शो वगैरे येतात, हे ह्यांच्यामुळे आहेत. त्यामुळे मला काय वाटतं माहिती आहे का की बाबा आपण आपली संस्कृती टिकून ठेवली पाहिजे. आता नाटक सगळ्यात वीक पॉईंट म्हणजे नाटक, कारण बरेच वर्ष झालं नाटक जर फिल्ममध्ये जर काम करायचं असेल तर पहिल्यांदा नाटक करणं फार महत्त्वाचं आहे, कारण नाटकाशिवाय फिल्ममध्ये कुठेही एंट्री मिळत नाही. त्यामुळं आता सध्या आहे ना त्या फिल्ममुळे मूवींमुळे आहे ना नाटकाची सुद्धा आहे की नाही पूर्ण ऱ्हास होत चाललेला आहे पूर्णपणे. त्यामुळे आहे ना असं वाटतं की बाबा कुठेतरी या कलाकारांना आपण पाठिंबा दिला पाहिजे आणि आपली कला जी आहे, मराठी संस्कृती जी आहे ती यांनी जपून ठेवली पाहिजे. काळानं काळ आत्ता बदलत चाललेला आहे. आम्हालाही माहिती आहे की बाबा डॉल्बीचा जमाना आहे, ह्याच्यामध्ये ह्या गोष्टी नाही चालणार, पण तरीसुद्धा मला असं वाटतं की आपण कुठेतरी आपली कला जोपासली पाहिजे. आपली जी कला आहे ही सर्वश्रेष्ठ आहे आणि महाराष्ट्रासारखी संस्कृती कुठेच नाही आहे जर भारतात तुम्ही बघितलं तर. त्यामुळे आहे ना मला असं वाटतं की आपण आपली कला व्यवस्थित ठेवली पाहिजे.
यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से,
के मंजिल आएगी नजर साथ चलने से, यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से, कि मंजिल आएगी नजर साथ चलने से. ला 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 ला. हौसला ना हारेंगे, हम तो बाजी मारेंगे. हौसला ना हारेंगे, हम तो बाजी मारेंगे. यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से, कि मंजिल आएगी नजर साथ चलने से. ला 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 ला.